नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग झणझणीत अशा पाटवड्या. पाटवड्या करताना पिठाच्या जास्ती गाठी होऊ नयेत म्हणून मी इथं वेगळी पद्धत वापरलेली आहे. इथं मी एक पसरट भांडं घेतलं आहे आणि त्यावर अशी गाळण घेतलेली आहे आणि पाटवडी करण्यासाठी इथं मी 1 कप बेसन घेतलेला आहे. बेसन भरताना मी कप अगदी घट्ट दाबून भरून घेतलेला आहे. आपल्याला हे बेसन चाळून घ्यायचं आहे. बेसन आपण चाळून वापरलं म्हणजे जेव्हा आपण बेसन भिजवतो तेव्हा त्यामध्ये गाठी कमी होतात, म्हणून बेसन आपण चाळूनच वापरायचं आहे. बघा, आपण घेतलेलं बेसन चाळून झालेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा टीस्पून हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये 1 कप पाणी घालणार आहोत. आपण 1 कप बेसन घेतलं होतं, त्यासाठी आधी 1 कप पाणी घालायचं आहे. आधी आपण बेसन यामध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर अजून पाणी घालूया. ज्या भांड्याने आपण बेसन मोजून घेणार असू त्याच भांड्याने आपण पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मग पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं. मी बेसन पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे. आधी आपण 1 कप पाणी घेतलं होतं आणि आता अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे. सर्व मिळून आपण 1.5 कप पाणी घालायचं आहे. इतकं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं. बघा, यामध्ये मी 1.5 कप पाणी घालून असं सैलसर मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. आपण आधी असं पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलं म्हणजे जेव्हा आपण पाटवडीसाठी पीठ तयार करतो तेव्हा त्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पीठ अगदी छान भिजलं जाईल आणि तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून मी 6 घेतलेल्या आहेत. पाटवडी जशी तुम्हाला तिखट किंवा कमी तिखट हवी असेल त्यानुसार तुम्ही मिरच्या घाला. यानंतर आपण यामध्ये 10 ते 12 लहान मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1.5 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. 1 टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. आता आपण ही सगळी साहित्य यामध्ये अजिबात पाणी न घालता मिक्सरला लावून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. आपला आलं, लसूण, मिरची, जिरं आणि ओव्याचा ठेचा तयार आहे. यामध्ये अजिबात पाणी न घालता अशा पद्धतीने हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल मीडियम गरम करून घेतलंय आणि यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या आणि त्यानंतर आपण लगेचच यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. एक वेळ हिंग मिक्स करून घेऊया आणि आपण तयार करून घेतलेला ठेचा यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि ठेचा आपण 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. लो टू मीडियम फ्लेमवर ठेचा मी छान परतून घेतलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आपण तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. एका हाताने चमच्याने आपण ढवळत राहायचं आहे आणि एका हाताने तयार पीठ यामध्ये ओतायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या कमी होतील.
हवं तर तुम्ही इथे किंचित फ्लेम वाढवू शकता, पण सतत असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये फोडणी तयार करून त्यामध्ये पाणी घातलं जातं. पाण्याला उकळी आल्यानंतर थोडं थोडं बेसन पीठ घालून मिक्स केलं जातं. त्यामध्ये गुठळ्या जास्ती होण्याची शक्यता असते, म्हणून आपण अशा पद्धतीने पीठ भिजवून फोडणीमध्ये घातलेलं आहे. यामध्ये शक्य तितक्या गुठळ्या कमी होतात, झाल्यास तर त्या चमच्याने लगेच मोडल्या देखील जातात. अशा पद्धतीने आपण कडेने लागलेलं पीठ आतमध्ये घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. जर कुठे एखादी गुठळी झालीच तर ती चमच्याने लगेच मोडून घ्यायची आहे. बघा, साधारण मिनिटभरातच पीठ घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही गॅसची फ्लेम अगदी लो ठेवू शकता आणि असं आपण सतत चमच्याने ढवळत राहायचं आहे. 3-4 मिनिटांमध्येच पीठ असं घट्ट होतं. जर कुठे गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करून करून मोडून घ्यायच्या आहेत. या पिठामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. एखाद्या वेळेस झाल्यास तर अशा पद्धतीने त्या मोडून घ्यायच्या आहेत. बघा, आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. पिठाचा कच्चेपणा जायला हवा. पिठाचा अगदी सहज गोळा तयार होतोय, भांड्याला ते तळाला लागत नाहीये. याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि 5 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांमध्ये मिनिटा मिनिटाला आपण झाकण काढून पीठ तळापासून ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाला लागणार नाही आणि पीठ आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलं जाईल. 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपलं थापीवडीचं पीठ अगदी तयार आहे. एक वेळ आपण चमच्याने तळापासून ढवळून घेऊया. 5 मिनिटांमध्ये 4 ते 5 वेळा मी झाकण काढून पीठ तळापासून ढवळून घेतलेलं आहे. बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. वडी सेट करण्यासाठी इथं मी उंच काटाचं ताट घेतलेलं आहे. ताटाच्या तळाला आणि कडेने मी तेल लावून घेतलेलं आहे. तयार पीठ आपण या ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला तेल लावून घेतलं म्हणजे वडी जेव्हा आपण काढतो तेव्हा ती तळाला लागत नाही. आता आपण गरम गरम असतानाच हे पीठ अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हाताला गार पाणी लावून हाताने थापू शकता किंवा वाटीला तळाला तेल लावून देखील वडी थापून घेऊ शकता. हा सिलिकॉनचा चमचा आहे, त्याला पीठ चिकटत नाही म्हणून मी त्या चमच्यानेच पीठ पसरवून घेत आहे. पीठ गरम असतानाच आपण वड्या थापून घ्यायच्या आहेत, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित पसरलं जातं. वडी जशी तुम्हाला जाड किंवा पातळ आवडत असेल त्यानुसार पीठ थापून घ्या. बघा, मी अशा पद्धतीने वडीचं पीठ ताटामध्ये अगदी व्यवस्थित थापून घेतलंय, वरून एकसारखं करून घेतलेलं आहे. चिमूटभर आपण भाजलेली वरून खसखस घालणार आहोत, दिसायला छान दिसते. यानंतर आपण थोडंसं वरून खोबरं घालणार आहोत. इथं मी सुकं खोबरं घातलंय, तुम्ही ओलं खोबरं घ्याल तर उत्तमच. अगदी चमचाभर खोबरं हवं होतं म्हणून मी मुद्दामून ओला नारळ फोडून घेतलेला नाहीये. सुकं खोबरं किसलेलं होतं म्हणून मी तेच वापरलं आहे.
यानंतर बारीक चिरलेली वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मग आपण चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ही सर्व साहित्य हलकीशी दाबून घेणार आहोत, म्हणजे ती पिठामध्ये अगदी व्यवस्थित बसली जातील. पीठ 5 मिनिटं गार होऊ द्या आणि मग आपण याच्या वड्या कट करणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहेत. पीठ बऱ्यापैकी गार झालेलं आहे, पूर्ण गार झालेलं नाहीये. सुरीला तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच वड्या आपण कट करणार आहोत, म्हणजे पीठ सुरीला चिकटणार नाही. वड्या ज्या आकारात तुम्हाला हव्या असतील त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं मी काजू कतलीच्या आकारामध्ये वड्या कट करून घेणार आहे. आधी आपण उभे कटमार्क करून घेतले, आता आपण अशा पद्धतीने क्रॉस कटमार्क करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला छान काजू कतलीच्या आकारामध्ये पाटवडी मिळेल. आपल्या पाटवड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण यातली एक पाटवडी काढून बघूया. बघा, पाटवडी अगदी सहज निघालेली आहे, अजिबात ताटाला चिकटलेली नाही आहे. तुम्ही पाटवडीचा आकार देखील पाहू शकता, किती छान आकर्षक दिसत आहे. सगळ्या वड्या छान एकसारख्या कट झालेल्या आहेत. मी तुम्हाला यातली एक वडी तोडून पण दाखवते. बघा, तुम्ही आतून टेक्स्चर पाहू शकता. मस्त खमंग झणझणीत अशी आपली ही पाटवडी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला इथं सगळ्या वड्या काढून दाखवत नाहीये, कारण आधी मला फोटो काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मस्त खमंग झणझणीत अशा या पाटवड्या तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्या तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
suralichi vadi करायची म्हटलं की मनात शंका येते, आपल्याला जमेल की नाही. म्हणूनच आज आपण पहिल्याच प्रयत्नात 100% जमेल इतक्या सोप्या पद्धतीने सुरळीची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. आपण घरी केलेली सुरळीची वडी विकतच्यापेक्षाही चवीला छान लागते. सुरळीच्या वड्या करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन मी चाळून घेतलं आणि बेसन अगदी बारीक आहे. आता आपण यामध्ये 1 कप ताक घालूया. आधी 1 कप घालूया आणि मग गरजेनुसार घालूया. ज्या भांड्याने मी बेसन मोजून घेतलं आहे त्याच भांड्याने मी ताकसुद्धा मोजून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं घ्या आणि त्याच भांड्याने दोन्ही साहित्य मोजून घ्या, म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होईल. यानंतर आपण यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे घालूया आणि 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आलं आणि मिरचीमुळे सुरळीच्या वडीला मस्त चव येते. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची. चवीनुसार मीठ घालूया. यानंतर आपण अजून अर्धा कप यामध्ये ताक घालूया. आधी आपण 1 कप ताक घातलं होतं आणि आता अर्धा कप घालायचं आहे. आधी अर्धा कपच घालायचं, गरज लागलीच तर आपण नंतर अजून यामध्ये ताक घालू शकतो. आपण इथे सर्व मिळून 1.5 कप ताक घेतलेला आहे. तुम्ही ज्या भांड्याने बेसन मोजून घ्याल ते भांडं हाताने किती घट्ट दाबून घेतलं असेल त्यानुसार तुम्हाला ताकाचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. इथं मी बेसन मोजून घेताना हाताने घट्ट दाबून घेतलेलं नाहीये, कप मी हलकासा भरलेला आहे. इथं आपण ताक वापरलंय, त्याऐवजी तुम्ही 1 कप आंबट दही घेऊ शकता. 1 कप दही घेणार असाल तर यामध्ये अर्धा कप पाणी घाला आणि मग गरजेनुसार तुम्ही नंतर हवं तसं पाणी वापरू शकता. आता आपण हे मिक्सरला लावून याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया.
इथं मी एक भांडं घेतलंय आणि त्यावर मी अशी एक गाळणी घेतलेली आहे. आता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये कुठे जर आल्याचा अख्खा तुकडा राहिला असेल तर तो गाळला जाईल. आपण गाळून घेतलेलं मिश्रण बघा इथं मी एका भांड्यात घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकता, आपल्याला हे मिश्रण इतकं पातळ ठेवायचं आहे. मिश्रण एखाद्या वेळेस थोडंसं घट्ट राहिलं तरी चालेल, पण जास्ती पातळ करू नका. तुम्हाला मी चमचा उलटा करून दाखवते. बघा चमचा कितपत कोट झालेला आहे. एवढंच आपल्याला पातळ हे मिश्रण करून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्ती पातळ करायचं नाहीये. एखाद्या वेळेस मिश्रण थोडंसं घट्ट राहिलं तर मग आपण त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. बघा आता आपलं हे मिश्रण सुरळीच्या वड्या करण्यासाठी तयार आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवीन. बघा मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. चला आता आपण पुढची तयारी करूया. सुरळीच्या वड्या करण्यासाठी इथं मी अशा पद्धतीचं एक ताट घेतलंय. ताटाचा काठ थोडासा उंच असावा. ताटाला मी अजिबात तेल लावून घेतलेलं नाहीये, पण तुम्हाला जर शंका वाटतच असेल तर तुम्ही 2-3 थेंब तेल लावून घेऊ शकता. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं मिश्रण घालूया. 1 ते 1.25 पळीच मिश्रण घालायचं, खूप जास्त घालायचं नाहीये. आणि ताट अशा पद्धतीने गोल फिरवून हे मिश्रण सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. अगदी पातळ थर लागला पाहिजे, खूप जास्ती थर आपण जाड लावायचा नाहीये. अशी आपण 3 ते 4 ताटं घेतली म्हणजे पुरे होतात. दुसऱ्या ताटामध्ये पण मी एक पळी मिश्रण घातलेलं आहे. अशा पद्धतीने ते गोल फिरवून पसरून घ्यायचं आहे. एक ताट आपण 3 ते 4 मिनिटं वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरं ताट असं तयार करायचं. पहिलं वाफवून झालं की लगेचच आपण दुसरं ताट ठेवू शकतो. चला तर मग आता आपण सुरळीच्या वड्या कशा वाफवायच्या ते पाहूया. सुरळीच्या वड्या वाफवून घेण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये एक मोठा तांब्या पाणी उकळत ठेवलंय आणि पाण्याला चांगली उकळी देखील आलेली आहे. तळाशी मी उंचीसाठी एक वाटी ठेवले आणि त्यावर असं एक रिंग ठेवलेलं आहे. कढई मोठी आहे, ताट अगदी खाली जायला नको म्हणून मी एक वाटी ठेवले. आता आपण तयार करून घेतलेलं ताट अगदी अलगद ठेवायचं आहे. कढई गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. ताट अगदी सांभाळून ठेवायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, यापेक्षा मोठी करायची नाही आहे. आणि आता आपण 3 ते 4 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे. आपण वडीचा अगदी पातळ थर लावलेला आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये वडी अगदी व्यवस्थित सेट होते. 3-4 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया. बघा हे मिश्रण अगदी व्यवस्थित सेट झालंय. हवं तर तुम्ही बोटाने चेक करू शकता, बोटाला अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये. याचा अर्थ आता आपण हे ताट बाहेर काढू शकतो. आता आपण हे ताट बाहेर काढून घेणार आहोत आणि ते पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि मगच याच्या आपण वड्या कट करणार आहोत. गरम गरम वड्या कट केल्या तर पीठ ताटाला चिकटू शकतं, वडी सरळ येणार नाही. सेम पद्धतीने आपण दुसरं तयार ताट यामध्ये ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे.
असे आपण 3-4 ताटं तयार करून घ्यायची, म्हणजे एखादं ताट थंड होईपर्यंत आपण 1-2 ताटं अजून वाफवून घेऊ शकतो. 3-4 मिनिटांनी झाकण काढूया. बघा, या ताटातलं देखील मिश्रण अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. बोटाने चेक करायचं. आता आपण हे ताट बाहेर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या वड्या सेट करून घेऊया. आता आपण वड्या कशा कट करायच्या ते पाहूया. इथे आपण गार झालेलं एक ताट घेतलेलं आहे. आपण सुरी घ्यायची आणि तुम्हाला वड्या जशा लहान मोठ्या हव्या असतील त्या आकारामध्ये तुम्ही असे कटमार्क करून घ्या. लक्षात घ्या, हे ताट पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. गरम गरम जर आपण वड्या कट करू तर ते पीठ तळाला चिकटू शकतं. नंतर आपण असा एक चमचा घ्यायचा किंवा पातळ पळीता घ्यायचा आणि कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा मी कशा पद्धतीने करते. चमच्याच्या साहाय्याने मी संपूर्ण कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण यावर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशी आपण वरून थोडी कोथिंबीर घातली, थोडंसं ओलं खोबरं घातलं म्हणजे वड्या खाताना अगदी छान लागतात. थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यामुळे देखील सुरळीच्या वडीला अगदी मस्त चव येते. आता आपण वडीचा रोल तयार करून घेऊया अशा पद्धतीने. ताटाला आपण अजिबात तेल लावलेलं नाहीये, तरीही वडी अजिबात ताटाला चिकटलेली नाहीये, अगदी सहज निघते. बघा, हे ताट आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो, पण त्याआधी ताट स्वच्छ घासून घ्यायचं आणि ते पूर्ण कोरडं करून घ्यायचं आणि मगच पुन्हा यात पीठ घालायचं. बघा किती अगदी छान पातळ अशी वडी तयार झालेली आहे आणि वडीला चमक देखील सुंदर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज सुरळीच्या वड्या तयार होत आहेत. जास्तीची मेहनत न करता अशाच सोप्या पद्धतीने तुम्ही सुरळीच्या वड्या करू शकता. कडेला चिकटलेलं पीठ अगदी स्वच्छ करायचं आणि मगच पुन्हा यामध्ये पीठ घालून वाफवायला ठेवायचं. आपण इथे घेतलेल्या मिश्रणामध्ये इतक्या वड्या झालेल्या आहेत. मी वड्या अशा मोकळ्या करून ठेवल्यात. अजून अर्ध ताट होईल एवढ्या वड्या बाजूला दुसऱ्या ताटामध्ये मी ठेवलेल्या आहेत. आपल्याला या वड्यांना तडका द्यायचा आहे. बघा किती सुंदर अशा आपल्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. प्रत्येक वडीला तडका लागला पाहिजे म्हणून मी ताटामध्ये अशा वड्या मोकळ्या करून ठेवलेल्या आहेत. आता आपण तडक्याची तयारी करूया. तडका देण्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम केलं आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या आणि यानंतर 5 ते 6 बारीक केलेली कढीपत्त्याची पानं घालायची. 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाव चमचा हिंग घालायचा आणि यानंतर 1 टीस्पून पांढरे तीळ घालूया. तिळामुळे सुरळीच्या वडीला मस्त चव येते. आता आपण ही फोडणी थोडा वेळ चमच्याने मिक्स करून घेऊया. छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. आता आपण तयार फोडणी या वड्यांवर घालूया. प्रत्येक वडीला फोडणी लागेल अशा पद्धतीने आपण तयार केलेली फोडणी घालायची आहे.
वड्या खाताना पांढरे तीळ दाताखाली आले म्हणजे ते चवीला छान लागतात. आता आपण तयार वड्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार सुरळीच्या वड्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं घालायचं. साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. अशाच पद्धतीने या वड्या तुम्ही घरी नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागतात, विकतच्या पेक्षाही भारी. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.